प्रा. रवी भूषण यांच्या Lucent's Genral Science या 14 वर्ष विद्यार्थीप्रिय ठरलेल्या इंग्रजी संदर्भाचा सुबोध मराठी अनुवाद. तक्ते, आकृत्या, चित्रे, आराखडे याद्वारे सामान्य विज्ञान विषयाचा घेतलेला परिपूर्ण परामर्श Ksagar सामान्य विज्ञान. मूळ लेखक प्राध्यापक रवी भूषण यांच्या व्यासंगी लेखणीतून साकारलेल्या संदर्भाचे श्री अमर मुळे सर आणि श्री योगेश नेतनकर सर यांच्या अनुभवातून मराठीत अनुवादित केलेल्या डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर यांच्या संस्करणातून साकारलेला पूर्णपणे विज्ञान दृष्टिकोणीय संदर्भ. UPSC, MPSC व अन्य राज्य आयोगांच्या परीक्षा पद्धतींचा व प्रश्नपत्रिकांचा सूक्ष्म अभ्यास करून निर्माण केलेल्या या संदर्भातून राज्यसेवा पूर्व परीक्षा 4 जून 2023 मधील 22 पैकी 19 प्रश्न व 23 जानेवारी 2022 मधील 23 पैकी 23 प्रश्न याच पुस्तकातील. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि विज्ञान विषयाचा परिपूर्ण संदर्भ आजच मागवून आपल्या स्पर्धा परीक्षेतील यशाची खात्री निश्चित करा.